स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
बहिणीची छेड काढली म्हणून जाब विचारायला गेलेल्या भावाला चार तरुणांनी बेदम मारहाण केल्याची घटना रायगड जिल्ह्यातील नेरळ येथे घडली आहे. नेरळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी दोन ऑगस्ट रोजी सायंकाळी चारच्या सुमारास नेरळ कर्जत राज्यमार्गावरील नेरळ सीएनजी पंप येथे बोरगाव येथील राहणारा आकाश प्रकाश पाटील हा तरुण आपल्या रिक्षामध्ये सीएनजी भरण्यासाठी गेला होता. सोबत त्याची बहीण होती. सीएनजी भरण्यासाठी म्हणून आकाशनं सुरक्षेच्या दृष्टीनं बहिणीला रिक्षातून खाली उतरवलं. त्यानंतर सीएनजी भरून झाल्यानं आकाश लघुशंकेसाठी गेला होता. या दरम्यान सीएनजी पंप येथे मारुती स्विफ्ट कारमध्ये चार तरुण उपस्थित होते. कारमधील तरुणांनी सीएनजी पंप येथे एकटी तरुणी उभी असल्याचं पाहून तरुणांनी अश्लील नजरेनं पाहत हातवारे केल्याचं सांगण्यात आलं. यावेळी आकाश हा बहिणीजवळ आला असता तिने हकीकत सांगितली. यावरून जाब विचारण्यासाठी गेलेल्या आकाशला कारमधील चार तरुणांनी बेदम मारहाण केली आहे. एका तरुणाने हातातील लोखंडी धातूचा कडाच आकाशच्या डोक्यावर प्रहार केल्यानं आकाश रक्ताच्या थारोळ्यात खाली पडताच तरुण घटनास्थळावरून पळून गेले. सुरुवातीला रुग्णालयात जाऊन उपचार घेत आकाशनं नेरळ पोलीस ठाण्यात आपल्या बहिणीसह तक्रार दाखल केली. या घटनेला उरणच्या यशस्वीच्या घटनेच्या दृष्टीनं पाहिलं गेल्यानं संतप्त हिंदू समाज एकत्र येत नेरळ पोलीस ठाण्याला घेराव घातला होता.
मी आकाश प्रकाश पाटील, राहणार बोरगाव. नेरळ सी एन जी पंपावरती मी सी एन जी भरण्यासाठी गेलो होतो. तिथे जात असताना मी बहिणीला खाली उतरवले सी एन जी पंपावरती आणि मी सी एन जी भरण्यासाठी खाली उतरलो होतो. तर मी सी एन जी भरल्यानंतर निघालो तिथून आणि पुढे आलो, थोडंसं थांबवली गाडी. गाडी थांबवली, मी वॉशरूमसाठी गेलो होतो. तर वॉशरूमसाठी जात असताना ते नंतर मला मी आल्यानंतर बहिणीने मला सांगितलं का चार पोरं मला त्रास देत होते, घाण घाण इशारा करत होते. ते त्याच्यानंतर मी त्यांना विचारायला गेलो, तेही मला मारहाण केली, कडा मारला आणि काय त्यांचे काय दुसरे काय हत्यार असतील ते काय मला माहिती नव्हते. मला धमकी पण दिली तेही का तुला खलास करू येतेच. मी तिथून दवाखान्यामध्ये आलो, हॉस्पिटलमध्ये आलो, मला पाच टाके पडले माझ्या डोक्यावरती. मी तिथून पोलीस स्टेशनमध्ये आलो, तेही सराई फक्त कंप्लेंट घेऊन व्यवस्थित ते निर्णय द्यावा.
कठोर कारवाई करावी एवढीच माझी नम्र विनंती.
आज माझ्या मुलीवर विषय झालेला तुझा आज कोणत्या विषयावर नाही व्हायला पाहिजे. या गोष्टीचा मी एक त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. ज्याही केलेल्या काही गोष्टी माझ्या मुलाला मारलेलं आहे, हां, या गोष्टींनी ते कारवाई व्हायलाच पाहिजे. कायदेशीर पोलिस हे विषय घ्यायला पाहिजे. माझ्या मुलीची छेडछाड काढलेली आहे ना, त्याच्यापासून ते मुलाला मारलेलं आहे का भाऊ असताना. हां, या गोष्टी झालेल्या आहेत. या पोलिसी कर कारवाई करायला पाहिजे.
मुलीची छेडछाड केली म्हणजे एक कोणत्याही जाती धर्माचा असो, या गोष्टीकडे लक्ष न देता तो आरोपी आहे आणि आरोपीला शिक्षा व्हायलाच पाहिजे, एवढीच इच्छा आहे माझी.
नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता जमलेल्या जमावाला आपण योग्य ती कारवाई करू म्हणून आश्वासित करत वचन देत संतप्त जमावाला शांत केलं. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी आपल्या पोलीस सहकारी यांना सोबत घेऊन रात्री उशिरापर्यंत घटनेतील तीन आरोपींना दामत गावातून ताब्यात घेतलं होतं. यामधील एक अल्पवयीन तरुण असल्याचं समोर आलंय, तर चौथा साथीदार हा घाबरून मुंबईला पळून गेल्यानं त्याला आज ताब्यात घेण्यात आलंय. यातील सत्तावीस वर्षीय मुजम्मिल मलिक बुबेरे, पंचवीस वर्षीय फरहान नासिर नजे, रियाज बिलाल शेख अशी नावे आहेत. त्यात एक अल्पवयीन तरुण देखील आहे. सदर प्रकरणात नेरळ पोलिसांनी याबाबत भारतीय न्याय संहिता अंतर्गत विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल केला होता. यानंतर मुजम्मिल मलिक बुबेरे, फरहान नासिर नजे, रियाज बिलाल शेख यांना नेरळ पोलिसांनी न्यायालयात हजर केलं असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर अल्पवयीन मुलावर देखील कारवाईचे प्रयत्न सुरू आहेत. याबाबत नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समीर लोंढे हे अधिक तपास करतायत. एकूणच या घटनेनंतर नेरळ पोलिसांनी नागरिकांना शांततेचं आवाहन केलं आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.